लक्ष्मण हाके यांनी वादग्रस्त वक्तव्य केल्यानंतर लक्ष्मण हाके आता अडचणीत आलेले दिसून येत आहेत. लक्ष्मण हाके म्हणाले की मराठा समाजाच्या अकरा मुली आणा आणि धनगर समाजाचे अकरा मुले, आपण अकरा विवाह करू, नंतर सगळे ओबीसी होतील. यावर उत्तर देताना मनोज जरांगे पाटील म्हणाले की आम्ही कधी तुमची बहीण काढली नाही, तुम्ही आमची आया बहीण काढल्या, आता तुझी पायली भरली आहे. मनोज जरांगे पाटील यांचा थेट इशारा लक्ष्मण हाके यांना आहे. मनोज जरांगे पाटील हे देखील म्हणाले की परळीच्या टोळीचं तो काम करतो, परळीच्या लाभार्थ्या टोळीने धनगर समाजाचे कित्येक लोक मारले, तरीही तो आमच्याच आया बहिणी काढत असेल तर त्याला आमचा पर्याय नाही. तर पाहुयात आता लक्ष्मण हाके आणि मनोज जरांगे पाटील यांच्यामध्ये कोणतं युद्ध घडतंय. युद्धच म्हणावं लागेल, कारण की शाब्दिक युद्ध आता सुरू झालेलं दिसून येत आहे. खरं तर लक्ष्मण हाके यांनी कोणाच्या आया बहिणीवर बोलणं हे चुकीचंच आहे. तर पाहुयात आता हा मॅटर पुढे काय करतो, कोणत्या स्टेपला जातो हे पाहणं खूप गरजेचं आहे. तर या विषयावर तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि लक्ष्मण हाके हे खरंच परळीच्या गँगशी निगडीत आहेत का हे देखील कळवायला विसरू नका.